राजहंसी मोहोर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
ज्या भूभागात यापूर्वी कधीही नृत्य नव्हतं, तिथं भगीरथ प्रयत्नांनी कथक नृत्य प्रस्थापित आणि प्रतिष्ठित करणाऱ्या, परंपरेची आणि अभिजाततेची मूल्य उजागर करणाऱ्या, पारंपरिक कथक नृत्यकलेला कालसमांतर आशयाची संपन्नता बहाल करणाऱ्या रोहिणीताईंनी कलेचं उच्च स्तरावरचं व्यापक, सखोल आणि सौंदर्यशाली वैभव दाखवलं. जाणिजे यज्ञकर्म या भावनेनं हा नृत्ययज्ञ त्यांनी आयुष्यभर श्रद्धापूर्वक केला. भावसमृद्ध, ज्ञानवंत अशा व्युत्पन्नमती कलाकार, श्रेष्ठ गुरू, दूरदृष्टीच्या संस्थाचालक, कलामाध्यमाची साधना करणाऱ्या विचारवंत, संगीत रचनाकार, वाग्गेयकार, लेखिका, विद्यापीठीय चर्चेत नृत्य शिक्षण आणि नृत्य विचार यांचा समावेश करणाऱ्या अकॅडमिशियन अशा परिपूर्ण कलाकार, टोटल आर्टिस्ट पंडिता rohini bhate यांचं नृत्यक्षेत्रातलं योगदानही स्वाभाविकच बहुआयामी आणि विविधरंगी आहे. त्यांच्या प्रातिभ कलाजीवनाचा वेधक पट म्हणजेच रोहिणी निरंजनी.
नमस्कार. राजहंसी मोहोरच्या या नव्या एपिसोडमध्ये मी गौरी देशपांडे तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत लेखिका डॉक्टर वंदना बोकील कुलकर्णी. त्यांच्या रोहिणी निरंजनी या पुस्तकाबद्दल आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. रोहिणी निरंजनी या पुस्तकाला मानाचा असा दोन हजार एकवीस बावीसचा राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला. या पुस्तकाच्या कल्पना ते प्रकाशन या प्रवासाविषयी, त्यातल्या प्रत्येक टप्प्याविषयी जाणून घ्यायला आपण सगळेच उत्सुक आहोत. वंदनाताई, पंडिता rohini bhate यांचं चरित्र लिहावं असं का वाटलं?
खरं म्हणजे हे काही स्वयंप्रेरणेनं मी लिहायला लागले असं नाही.
हं.
हा प्रस्ताव माझ्याकडे आला आणि तो अशा दोन ठिकाणाहून आला की मी नाही म्हणणंच शक्य नव्हतं. एक म्हणजे रोहिणीताईंच्या स्नुषा आणि जागतिक कीर्तीच्या कथक कलावंत शमाताई भाटे यांच्याकडून, आणि हे पुस्तक ज्यांच्याकडून प्रकाशित होणार होतं त्या दिलीप माजगावकर यांच्याकडून. मला स्वतःला असं वाटलं की या दोघांनी आपली निवड या कामासाठी करावी, हीच एक खूप चांगली गोष्ट आणि भाग्ययोग एका अर्थाने आहे.
हं.
त्यामुळे नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे मी ताबडतोबच हे काम म्हणून खरं म्हणजे स्वीकारलं असं म्हणता येईल आपल्याला.
एकदा हे काम स्वीकारल्यानंतर, हा प्रस्ताव स्वीकारल्यानंतर लेखनापूर्वीची तयारी कशी केलीत? वेळापत्रक आखणं, टाईमलाईन्स, त्याचा आराखडा, हे सगळं कसं केलंत?
हा प्रस्ताव आला तेव्हा दूरवर कुठेही आपल्याला पॅन्डेमिक वगैरेची शक्यतासुद्धा नव्हती, कल्पनेतही आपण त्याचा विचार केला नव्हता.
हं.
पण मी जानेवारीत कामाला सुरुवात केली आणि मार्चमध्ये पॅन्डेमिक आलं, लॉकडाऊन सुरू झाला. थोड्या काळात ते आटोपेल असं वाटत होतं, पण तसं झालं नाही. त्या नव्या परिस्थितीशी म्हणजे आजूबाजूच्या भौतिक परिस्थितीशी जुळवाजुळव करत असताना लक्षात आलं की जे मोठे मोठे कलाकार रोहिणीताईंच्या बरोबर काम करत होते, त्यांचे काही मर्मज्ञ असे रसिक होते, म्हणजे अशोकजी वाजपेयींसारखे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कवी.
हं.
तर अशा मंडळींना एरवी सहजासहजी भेटणं किंवा त्यांच्याशी फोनवर सुद्धा बोलणं खूप अवघड असतं. तर ही सगळी मंडळी मला त्या काळामुळे फोनवर भेटू शकली आणि त्यांच्याशी त्यांच्या परवानगीने त्यांचे कॉल रेकॉर्ड करून सगळी माहिती गोळा करायला सुरुवात केली. जवळजवळ सहा महिने हे माहिती संकलनाचं काम चाललं होतं. तू आराखड्याबद्दल विचारते आहेस, पण आराखडा म्हणजे एक चौकट मनात तयार होती, कारण हे माहिती होतं की रोहिणीताई या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या कलावंत तर आहेच, पण त्या विचारवंत देखील आहेत. त्यांनी नृत्याविषयी भरपूर चिंतन केलंय. त्याचं लहेजा नावाचं एक पुस्तक प्रकाशित आहे.
हो.
खूप पूर्वी म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नास पन्नासमध्ये त्यांनी माझी नृत्य साधना या नावाचं एक छोटेखानी आत्मचरित्र देखील लिहिलेलं होतं आणि अनेक ठिकाणी त्यांचे नृत्यविषयक पेपर, शोधनिबंध ज्याला म्हणतो, ते प्रकाशित झालेले होते.
हं.
तर हे सगळं साहित्य अधूनमधून का विना माझ्या नजरेखालनं गेलेलं होतं. त्यामुळे ते एकीकडे गोळा करणं आणि त्याच वेळेला ह्या कलावती स्त्रीची जडणघडण कशी झाली, त्यांचं व्यक्तिमत्व कसं आकाराला आलं, या सगळ्या गोष्टींचा विचार एकीकडे मनात चालू होता. आणि त्या विचारांमध्ये त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचा नृत्यविचार, त्यांनी प्रत्यक्ष केलेलं काम, त्यांनी घडवलेले शिष्य, अशी चौकट तयार होतीच. जसं जसं माहितीचं संकलन होत गेलं तसं तसं त्याला वेगळे वेगळे फाटे फुटले म्हणू आपण किंवा दिशा मिळाल्या असं म्हणू.
हं.
उदाहरणार्थ एकच सांगते की रंगसज्जा हे जे या पुस्तकातलं प्रकरण आहे ते खूप नंतरच्या काळामध्ये त्याच्यात आलं, मूळ आराखड्यामध्ये ते नव्हतं.
हं. बरोबर. हं.
पण ते घ्यावंसं वाटलं याचं कारण रोहिणीताईंनी खूप बारकाईने त्या काळात विचार केला होता प्रकाश योजनेचा, प्रॉप्स म्हणजे ज्याला आपण रंगमंचीय काय वस्तू वापरणं जे असतं त्याचा, वेशभूषेचा, खास वेशभूषा तयार करवून घेण्यापर्यंतचा त्यांचा विचार त्या काळात झालेला असल्यामुळे या सगळ्याविषयी सुद्धा कुठेतरी एक सविस्तर नोंद यायला पाहिजे असं वाटलं आणि त्यानंतर ते रंगसज्जा हे प्रकरण पुस्तकामध्ये समाविष्ट झालं.
हं.
त्यामुळे ही प्रकरणं आधी तयार होती असं मी म्हणणार नाही, पण एक चौकट निश्चित तयार होती चरित्र लेखनाची आणि त्यानुसार मग आखणी करत करत, आणि आता आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की कॉम्प्युटरवरती ते काम किती सुगम आणि सहज होतं.
सहज.
त्यामुळे त्या त्या फोल्डरमध्ये ती ती माहिती त्या त्या वेळेला अ, ठेवत जाणं, टाईप करत जाणं, अशा तऱ्हेने ते होत गेलं. आणि माझ्या सुदैवाने लॉकडाऊनच्या सगळ्या या काळामध्ये माझ्या हाताशी मनाला आणि बुद्धीला अतिशय अ, चांगल्या तऱ्हेने गुंतवून ठेवणारं उत्तम काम होतं. ही एक मोठी गोष्ट तेव्हा घडली. त्यामुळे ते सुकरही झालं. जसं सुरेशजी तळवलकर किंवा अरविंद कुमार आझाद यांच्यासारख्या मंडळींशी मला सविस्तर बोलता आलं किंवा सुमित्राताई भावे तेव्हा होत्या, त्या एकेकाळी रोहिणीताईंच्या शिष्या होत्या, त्यामुळे त्यांच्याशी बोलता आलं.
हं. बरोबर. हो. हं.
तर ह्या सगळ्या गोष्टींचा एक अतिशय समृद्ध करणारा असा ऐवज एकीकडे जमा होत गेला आणि त्याचा पुस्तक लेखनासाठी खूपच मोठा उपयोग झाला. मी माझ्या पुस्तकात सुरुवातीला सत्तर एक लोकांच्या नावाची यादी प्रसिद्ध केली ऋणनिर्देश म्हणून.
बरोबर. हो.
तर ते सगळ्या या मंडळींचं सुद्धा त्याच्यात योगदान आहे असं मी मनापासून मानते.
म्हणजे एक साधारण आकृतीबंध तयार असताना नंतर त्या पुस्तकाची हां, बरोबर.
तपशिलांची भर त्याच्यात पडत गेली. अगदी बरोबर आहे.
साधारण किती कालावधी लागला अ, पुस्तक लिहून पूर्ण व्हायला?
सुरुवात केल्यापासून ते पूर्ण प्रकाशन होईपर्यंत पावणे दोन ते दोन वर्ष लागली.
बापरे! हं.
एकोणीसच्या मार्चमध्ये पॅन्डेमिक सुरू झाला आणि एकवीसच्या डिसेंबरमध्ये हे पुस्तक पूर्ण झालं. म्हणजे प्रकाशनच त्याचं चौदा डिसेंबर एकवीसला झालं होतं.
वंदनाताई, तुम्ही आत्तापर्यंत अनेक विषयांवर संशोधनात्मक, समीक्षात्मक असं लेखन केलंय.
हं.
तुमचे अनेक लेख वर्तमानपत्रातूनही आम्ही वाचतो. तुमच्या अभिवाचनाच्या संहिता आम्ही वाचतो, ऐकतो.
<chuckles>
पण ह्या चरित्रासाठीची जी शैली, भाषाशैली आहे, तिचं वेगळेपण सतत जाणवत राहतं.
हं.
त्याविषयी काहीतरी सांगा ना.
खरं म्हणजे विषय निवडतो की तो कशा शैलीत यायला हवा.
हं. क्या बात है.
त्यामुळे रोहिणीताईंसारख्या व्यक्तिमत्वाविषयी लिहिताना ते आपोआप घडत गेलं. या सगळ्या मराठी भाषेचं एक वजन आहे आणि त्यातले कितीतरी शब्द, नृत्यविषयक संकल्पना या रोहिणीताईंच्या प्रत्यक्ष लेखनामधूनच मी उचलल्या असं मी अगदी निसंशयपणे म्हणेन. दुसरी गोष्ट अशी की रोहिणीताई असं म्हणायच्या की नृत्यविषयक लेखन आहे ना, मग ते लयदार असायला पाहिजे.
हा हा.
त्यांचं स्वतःचं लेखनही तसं असायचं. तर हे वाक्य केव्हाच वाचलेलं असल्यामुळे डोक्यात सतत ते होतं की कुठेही ती लय बिघडणार नाही ना, याची काळजी माझ्या परीनं मी घेतली. आणि तू ज्या शैलीचा उल्लेख करतेस त्याच्यामध्ये मला असं वाटलं की चरित्र नायिकेनेच ठरवलं की कुठल्या शैलीत कशा पद्धतीने तिचं चरित्र लिहिलं जावं.
<chuckles>
त्यामुळे काही गोष्टी आपण म्हणतो ना होऊन जातात, तसं ते होऊन गेलं. ह्याच्याबाबतचे निर्णय फार कॉन्शियसली, जाणीवपूर्वक घेतले जातात असं नसतं, ते सहज होतं, तसं हे झालं असं मी म्हणते.
हं. तुम्ही रोहिणीताईंचं नृत्य, त्यांच्या प्रस्तुती, त्यांचे कलाविष्कार हे प्रत्यक्ष पाहिलेत आणि माझ्या माहितीनुसार तुम्ही त्यांच्या प्रकट मुलाखतीसुद्धा घेतल्या आहेत.
हं. हो.
माझ्यातल्या मीचा कुठल्याही संदर्भात, कुठल्याही कोनातून मी विचार करते, तेव्हा सगळीकडे नृत्याचीच प्रभा, नृत्याचे कवडसे मला पडलेले दिसतात, असं रोहिणीताईंनी म्हटलंय.
वा. हं.
असं म्हणणाऱ्या रोहिणीताई, तुम्ही म्हणालात तसं या चरित्राची नायिका.
हो.
या नायिकेच्या कलाविषयक विचारांबद्दल, कलाविषयक धारणांविषयी आम्हाला ऐकायला आवडेल.
खरं म्हणजे ते स्वतः त्यांनी लहेजा या पुस्तकात अगदी सविस्तर लिहिलंच आहे. पण चरित्र लिहिताना त्याचा कसा उपयोग मी करून घेतला आणि मिळालेल्या माहितीतून एक दोनच किस्से मी त्यांच्या कलाविषयक धारणेचे तुला सांगते. सगळ्यात महत्त्वाचं हे होतं की नृत्य ही गोष्ट त्यांच्यासाठी श्वासासारखी होती.
हं.
जेव्हा कळायला लागलं सोळा सतराव्या वर्षी, तेव्हापासून आज तागायत म्हणजे त्यांच्या मृत्यूपर्यंत हे त्यांच्या श्वासात होतं नृत्य. त्यांना कुठेही निसर्गात लय दिसे. त्यांच्या शिष्या सांगतात की एकदा त्यांनी डासाची डास डास इकडे आजूबाजूला गुणगुणत असतात त्याची गत करून दाखवली होती नृत्यातून.
हां. काय? <chuckles> वाह!
तर असं सहजपणे त्यांना कुठेही नृत्य दिसायचं.
हं.
दुसरी गोष्ट, आजूबाजूचा अवकाशाचं भान त्यांचं फार तीव्र होतं.
हं.
कमला नेहरू पार्कमध्ये त्या रोज फिरायला जायच्या, तर तिथे त्यांचं म्हणणं असं असायचं की आपलं चालणं असं असायला पाहिजे की आजूबाजूच्या अवकाशाची लय आपण बिघडवता कामा नये. तर असा आजूबाजूचा अवकाश समजून घेत, कधी गोंजारत, कधी त्याच्याशी संवादी राहत, असं त्यांचं सगळं जगणं होतं. आणि हे केवळ दाखवण्यासाठी नव्हतं, तर त्यांनी त्यांच्या सबंध आयुष्याचा, ते आपण नंतर बोलूच त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल, पण सकाळपासून रात्रीच्या झोपेपर्यंत सगळं जगणं हे नृत्य या विषयाशी कसं जोडलेलं होतं तेही आपल्याला दिसतं. त्यामुळे इतकी ज्याच्या श्वासात प्राणात नृत्य आहे अशा व्यक्तीच्या सगळ्याच बारीकसारीक गोष्टींमध्ये आपल्याला ते दिसतात आविष्कार. साधं बोलणं, उभं राहणं, रंगांचं म्हणजे कपडे, त्याची निवड. त्या काळामध्ये त्यांच्याविषयी असं म्हणत की त्यांच्याकडे बघत राहावंसं वाटायचं.
हं.
म्हणजे बायकासुद्धा वळून वळून बघायच्या. असं म्हणतात ना की एक आकर्षून घेणारं असं व्यक्तिमत्व त्यांचं होतं.
व्यक्तिमत्व.
त्याच्यात ह्या सगळ्याचा भाग होता की कुठे काय शोभून दिसेल ह्याच्याविषयीचे पण त्यांचे विचार फार आणि सहज होतं ते.
हं.
त्याच्यामध्ये दाखवेगिरीचा, आविर्भावाचा, अभिनिवेशाचा अजिबातच भाग नव्हता.
अभिनय काहीच नाही.
तो त्यांचा म्हणतो आपण तसं व्यक्तिमत्वाचंच एक अंग असल्यासारखं होतं.
रियाज केला नाही तर जेवणावर आपला हक्क नाही असं समजत होत्या रोहिणीताई.
हक्क नाही असं त्या म्हणत असत. खरोखर अगदी मोठी गोष्ट आहे ती आणि ती कायमच सगळ्याच कलाकारांनी मनाशी घट्ट धरून ठेवावी, तशी प्रतिज्ञा करावी अशी ती गोष्ट आहे की जेवणावरचा हक्क म्हणजे किती मोठी गोष्ट झाली, म्हणजे तुमच्या जग जगण्याशीच संबंधित आहे ती गोष्ट.
संबंधित आहे.
तर रियाज ही गोष्ट त्यांच्यासाठी किती महत्त्वाची होती हेही त्याच्यातून दिसतं आपल्याला.
रोहिणी निरंजनी हे दोन शब्द ऐकल्यानंतर मनात जी काही प्रतिमा उमटते, जो काही भाव तयार होतो, तो रोहिणीताईंच्या प्रतिमेशी, त्यांच्या कलाजीवनाशी इतका मिळता-जुळता आहे, तो इतका चपखल अ, आहे असं वाटतं मला.
हं. हं.
तर हे शीर्षक तुम्ही फायनल कसं केलंत? काय यामागचा विचार होता? <chuckles>
खूप चांगला प्रश्न आहे हा. फायनल कसं केलं?
हां.
कारण खरोखरच सात आठ वेगवेगळ्या शीर्षकांचा विचार सतत मनामध्ये होता. नृत्याशी जोडलेलं ते असायला हवं. त्याच वेळेला त्यांच्या व्यक्तिमत्वाचंही त्याच्यामध्ये प्रतिबिंब पडावं आणि ते फार मोठं नसावं.
हं.
माजगावकरांच्या नेहमी सूचना असतात की उपशीर्षकाची गरज वाटता कामा नाही गं. ते वाचता क्षणी कळलं पाहिजे की हे कोणावरती, कशासाठी, काय असणार आहे.
<chuckles> बरोबर.
त्यामुळे खूप जवळजवळ तीन चार महिने वेगवेगळी शीर्षकं काढून मी आणि शमाताई त्याच्यावरती सतत चर्चा करायचो, हे कसं वाटतंय, ते कसं वाटतंय. आत्तासुद्धा माझ्याकडे त्या सात आठ शीर्षकांची यादी आहे.
हं.
आणि मग अचानक एक दिवस जसराजजींचं अ, नारायणी निरंजनी हे ऐकलं. ऐकलेलं होतंच पूर्वी, पण ते परत मी म्हणते तसं क्लिक होण्याचा एक क्षण असतो.
बरोबर.
तर ते ऐकलं आणि मग ते रोहिणी निरंजनी हे यमकात पण जुळतंय.
हो.
निरंजन म्हणजे उजळून शुद्ध झालेलं अशा अर्थाने त्याचं ते भाववाचक झालं नाम निरंजनी.
अगदी.
आणि मग ते मनाशी पक्कं झाल्यावरती ते ज्यांना ज्यांना सांगितलं त्या सगळ्यांना ते इतकं आवडलं की मग त्याच्याबद्दल वेगळा विचार करायची गरजच पडली नाही.
रोहिणी निरंजनी फार फार सुंदर. या पुस्तकाचं मुखपृष्ठ आणि मांडणी फार सुरेख झाली आहे.
हं. <chuckles>
प्रतिभावंत चित्रकार चंद्रमोहन कुलकर्णी यांनी ती केली आहे आणि त्यामुळे ते पुस्तक इतकं देखणं झालंय.
हो. खरंय.
त्याविषयी काही?
कोणतंही पुस्तक जेव्हा वाचकाच्या हाती येतं तेव्हा सगळ्यात पहिला अ, पहिलं जे काय इम्प्रेशन, पहिलं मत बनतं ते मुखपृष्ठावरनं बनतं.
हं. बरोबर.
चंद्रमोहनांच्या एकूण प्रतिभेबद्दल आपल्याला काही वेगळं म्हणायची आवश्यकता नाही आहे, पण या पुस्तकाच्या संदर्भात मला एक छोटीशी गोष्ट मात्र आपल्या सगळ्यांना सांगायला आवडेल. लहेजा हे रोहिणीताईंचं पुस्तक जेव्हा प्रकाशित झालं तेव्हा रोहिणीताई तब्येतीने फारशा चांगल्या नव्हत्या.
हं.
त्या काही मुंबईला श्रीपू भागवत मौजेचे त्यांनी ते प्रकाशित केलेलं आहे.
हं.
खूप वेळेला लिहून जरी दिलेलं असलं तरीसुद्धा बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी सतत श्रीपूंकडे जाणं वगैरे त्यांना शक्य नव्हतं आणि त्याच वेळेला श्रीपू पण त्यांच्या वयाच्या आणि तब्येतीच्या मर्यादांमुळे त्याच्यात खूप लक्ष घालू शकणार नव्हते. तर त्यांनी चंद्रमोहन कुलकर्णींना असं सांगितलं होतं की या पुस्तकापुरतं मौजेचं कार्यालय तुझ्या घरात आहे असं तू मान.
ओह!
म्हणजे श्रीपूंसारख्यांनी चंद्रमोहनांवरती असा विश्वास दाखवणं ही एक गोष्ट होती.
इतका विश्वास.
आणि चंद्रमोहन कुलकर्णी आणि रोहिणी त्यांचा पण त्या काळामध्ये पुष्कळ संवाद झाला त्या लहेजा पुस्तकाच्या मांडणीच्या वगैरे संदर्भात. ह्या पुस्तकाची मांडणी आणि मुखपृष्ठ चंद्रमोहन करणार हे त्यामुळे ओघात म्हणजे ह्याच्याबद्दल वेगळा विचार करायची आवश्यकताच कोणाला नव्हती. शमाताईंनी सांगितलं सांगितलं सगळ्यांनी ते मान्य केलं. चंद्रमोहनांनीही आनंदाने ते काम घेतलं आणि त्यांनी कामाच्या पलीकडे ते म्हणतात तशी प्रेमाची चिमूट त्या कामामध्ये असल्यामुळे हे सगळं त्यांनी त्यांचं केलेलं आहे.
हं.
म्हणजे मुखपृष्ठाची कल्पना वगैरे तर ते आहेच, पण आतमध्ये प्रत्येक प्रकरणाच्या सुरुवातीला रोहिणीताईंच्या फोटोंवरनं त्यांनी केलेली स्केचेस, रेखाचित्र आणि शीर्षकामध्ये जी लयबद्ध सुलेखन केलंय त्यांनी, ते पण म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यांनी जीव ओतला असं मी म्हणेन आणि त्याच्यामुळे ते इतकं देखणं झालेलं आहे पुस्तक.
रोहिणीताईंना खूप समजून घेऊन अ, केलेलं हे पुस्तक आहे, तयार झालेलं पुस्तक आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की त्यातला प्रत्येक भाग या पुस्तकाचा इतका रोहिणीताईमय झाला आहे.
<chuckles>
अजून एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे ह्या पुस्तकाची, ती म्हणजे प्रत्येक प्रकरणाच्या शीर्षकाखाली काही उद्धृत आहेत.
हं, हं. हं.
ती रोहिणीताईंच्या लेखनातून घेतलेली आहेत, म्हणजे त्यांचे कोट्स ज्याला आपण म्हणू शकतो.
हो. बरोबर.
या सगळ्या वन लायनर्समधून सुद्धा रोहिणीताई इतक्या चांगल्या प्रकारे कळतात, तर ही उद्धृतं तिथं असावीत ही कल्पना कोणाची आणि कशी सुचली?
<chuckles> कल्पना माझीच. मला काय वाटायचं, प्रत्येक प्रकरण लिहून झाल्यावर सुद्धा कुठेतरी काहीतरी अपुरेपणा आहे. आपलं आपल्यालाच वाटत राहतं ना, की काहीतरी हवं आहे ह्याच्यामध्ये.
हं. हं.
आणि जर सगळं हे रोहिणीताईंच्या नृत्यविचाराशी जोडलेलं असावं असं आपल्याला वाटतंय, तर आपण असा काहीतरी वेगळा विचार करूयात.
हं.
आणि लहेजा तर सतत माझ्या डाव्या हाताशी होतंच, हे सगळं पुस्तक लिहित असताना.
बरोबर.
त्यामुळे अचानक लक्षात आलं की लहेजामध्ये रोहिणीताईंनी इतकं म्हणून ठेवलंय या सगळ्याचबद्दल की आपल्याला सहजपणे अठरा प्रकरणांसाठी अठरा अशी उद्धृतं सापडतील. मग ते शोधण्याचं काम अर्थातच दोन दिवस मी केलं, नेमकं त्या त्या प्रकरणाच्या आशयाशी सुसंगत असेल असं. पण त्या उद्धृतांमुळे एक गोष्ट घडली. एकतर त्या प्रकरणाला माझ्या दृष्टीने परिपूर्णता आली. अ, जे काय उणं राहिलं असेल ते माझं आहे, पण एकूण म्हणणं जे होतं त्याच्यातलं, प्रतिपादन ज्याला म्हणतो, त्याला त्या रोहिणीताईंच्या उद्धृतांमुळे फारच अर्थपूर्णता आली.
हं.
आणि दुसरी गोष्ट अशी झाली की एक अ, एखादं पुस्तक संपादन करताना, एखादं लिहिताना आपण जितके त्याच्यात गुंतलेलं असतो त्याच्यातून आपल्याला हे वेगळे-वेगळे मार्ग सापडतात. तर असाही एक मार्ग अ, असू शकतो एखाद्या पुस्तकाच्या निर्मितीमध्ये, हेही लक्षात आलं.
अगदी बरोबर.
ही माझी मला झालेली उपलब्धी म्हणूयात आपण. आनंद वाटला ते सुचल्यावरती, एखादी कल्पना सुचल्यावर छान वाटतं ना. कुठून येते, कशी येते माहिती नाही, पण खरं लहेजा कितीतरी दिवस हाताशी होतं, पण तरी सुचायचा एक जो क्षण असतो त्याच्यामधनं हे.
हो. हं.
आणि मग पुढची गोष्ट सोपी असते, कारण ते फक्त परिश्रमाचं काम असतं, शोधा, नेमकी गोष्ट तिथे मिळवा.
<chuckles>
पण त्यामुळेही तो एक वेगळेपणा त्याला आला असं वाटतं.
म्हणून वाचक म्हणून सुद्धा मी असं सांगू शकते की एखाद्या प्रकरणाची सुरुवात त्या उद्धृतानं झाल्यानंतर त्या प्रकरणाशी जोडलं जाणं, आधीचं प्रकरण आणि पुढचं प्रकरण ह्याच्यामधला तो जो धागा आहे तो फार अ, सुंदर अनुभव देऊन जातो.
धागा. सलगता राहिली ना, आणि त्याच्यामुळे सगळ्या प्रकरणांमध्ये कुठलंही प्रकरण असं मागच्यापासून दुसरं तुटलंय असं झालं नाही.
बरोबर.
जिथे संपलं तोच धागा घेऊन ते पुढे सुरू झालं, असंही ते राखता आलं. त्याचं कारण पण ती उद्धृत आहे.
वंदनाताई, हे काम करत असताना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागला आणि कोणती आव्हानं आली समोर?
मुळात कोणाचंही चरित्र लिहिणं ही एक खंडितातून अखंडित उभं करण्याची कसोटी असते.
हं. हं.
ते आपल्यालाच आपण घेतलेलं आव्हान असतं.
हं.
अनेक वेळेला तुकड्या तुकड्यांनी माहिती आपल्याला मिळत असते. त्या माहितीचं एकमेकांशी काय नातं आहे, आंतरिक नातं, ते आपल्याला सतत विचारांनी त्याचं जोडकाम करायला लागतं आणि त्याला कुणाचं तरी एका अर्थाने अनुमोदन, सँक्शन हे जर मिळत असेल तर तेही बरं.
हं.
माझ्यासाठी माझ्या सुदैवाने क्षमाताई भाटे आणि सनत भाटे म्हणजे रोहिणीताईंचे चिरंजीव आणि स्नुषा या दोघांनी अत्यंत मनापासनं याच्यामध्ये, मनापासून म्हणजे खरं तर ते एका अर्थाने आम्ही तिघांनी घडवलं असं म्हणायला सुद्धा हरकत नाही.
हं.
अडचणींचा विचार तेव्हा काही मनात आलाच नाही आणि असं वाटलं आत्ता आत्तापर्यंत तर त्या होत्या आणि त्यांची संस्था पण अजून काम करते, तर आपल्याला ही सगळी माहिती सहज मिळेल.
हं. अगदीच. बरोबर.
तर तिथे मात्र माझा अंदाज चुकला, सहजपणे काही मिळालं नाही.
हं.
आणि मी नेहमी म्हणते तसं आपल्याकडे कुठल्याही मोठ्या व्यक्तीच्या एकूण जीवनकार्याविषयीचं डॉक्युमेंटेशन करून ठेवणं याच्याबद्दल फारशी आस्था नाही, समाजात नाही, संबंधितांना नाही.
उदासीनता आहे. हं.
आणि त्यामुळे काय होतं की काळाबरोबर ते सगळं विस्मरणाच्या पडद्याआड जात राहतात गोष्टी. तर चरित्रलेखन ही त्यासाठी महत्त्वाची गोष्ट असते की शक्य तितकं अधिकृत माहिती तपासून घेऊन पुराव्याशिवाय बोलायचं नाही, अशी जी एक चरित्रलेखनाची म्हणून जी एक पद्धत आहे, तर त्या सगळ्याचं तर तयारी मनाची होती, पण माहिती जर मिळत नसेल तुम्हाला तर त्या एकेका छोट्या छोट्या तपशिलासाठी खूप अडून राहणं, खूप जणांना विचारणं आणि कुणीच मनापासून न बोलणं असंही झालं.
हं. हं.
त्यामुळे चिकित्सा करायला कोणीच तयार नाही.
बरोबर.
ती चिकित्सासुद्धा क्षमाताईंनीच केली.
हं.
सनतदादा तर मला म्हणालेच की माणूस होती ती आई माझी, आणि आई असली तरीसुद्धा ह्या ह्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे ह्याच्यातल्या ज्या काही बारीक सारीक माणूस म्हणून असलेल्या गोष्टी मी नोंदवल्या आहेत ते सगळी माहिती मला सनतदादा आणि क्षमाताईंनी दिली.
बरोबर. बरोबर.
रोहिणीताईंच्या विषयी ह्या पुस्तकाच्या ब्लर्बमध्ये लिहिताना मी जे भगीरथ प्रयत्न हा शब्द जाणीवपूर्वक वापरला आहे की उत्तरेकडनं ही कथकची गंगा त्यांनी महाराष्ट्रामध्ये आणली आणि रुजवली. तर हे इतकं सगळं काम केलेल्या स्त्रीचं, कलावतीचं चरित्र तितक्याच तोलामोलाचं व्हायला पाहिजे हे एक आव्हान होतं. दुसरी गोष्ट, ज्या काही धारेवरती असतात काही गोष्टी, माणसा माणसांमधल्या संबंधांच्या असतात, गुरु शिष्यांबद्दलच्या असतात, त्यांच्या जवळच्या नातेवाईकांबद्दलच्या असतात, ह्याच्याविषयी लिहिताना आपली जबाबदारी आणि आपल्या मनातली शुभबुद्धी कुठेही बाधित होणार नाही हे माझ्या स्वतःसाठी मला खूप मोठं आव्हान होतं की आपल्या ह्याच्यातनं असा नाही ना साऊंड होते, असं नाही ना जाणवते, असा सूर नाही ना लागते, ह्याच्याबाबत मी खूप जागरूक होते आणि ती जागरूकता हे सुद्धा माझ्यासाठी एक आव्हान होतं असं मला आता जाणवतंय.
हो. हं. हं. बरोबर. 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 कारण की तो अ, समतोल राखणं म्हणजे सत्यकथन करताना आणि त्याविषयीचं आपलं विश्लेषण मांडताना सुद्धा कुठेही जजमेंटल न होणं हे खरंच अ, एक मोठं आव्हान असू शकतं.
अगदी न होता. अगदी बरोबर आहे. खरंय.
कोरोना काळात पूर्णपणे झोकून देऊन हे पुस्तक तयार झालं आणि डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये एका अतिशय सुंदर आणि हृद्य अशा सोहळ्यात या पुस्तकाचं प्रकाशन झालं.
हं.
हे पुस्तक वाचकांच्या भेटीला आलं. कसं स्वागत झालं या पुस्तकाचं? असे काही अभिप्राय तुमच्या लक्षात राहिलेले आहेत जे तुम्ही आम्हाला सांगू शकाल?
अ, खरं म्हणजे अभिप्राय खूपच आले. दहा ठिकाणी वेगवेगळ्या नागपूरपासून गोव्यापर्यंत परीक्षणं लिहून आली पुस्तकावरती.
हं. वाह!
अ, तू सुरुवातीला उल्लेख केलास तो राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला, नागपूरच्या अभिव्यक्ती संस्थेचा पुरस्कार पुस्तकाला मिळाला.
हं.
हा सगळा एक प्रकारचा बाय प्रोडक्ट, अनुषंग आहे असं मी मानते. मला सगळ्यात महत्त्वाचे वाटणारे दोन तीन अभिप्राय फक्त मी तुला सांगते.
हं, हं. हं.
एक म्हणजे महेश एलकुंचवार यांचा.
बरं. हां.
अ, एकाच शब्दात ते मला म्हणाले की तुला रोहिणीताई आकळल्या आहेत आणि तुझ्या पुस्तकातून त्या वाचकांना पण आकळतात.
हं.
तर हे मला खूप मोठं कॉम्प्लिमेंट, अभिप्राय वाटला.
क्या बात है!
आणि दुसरी गोष्ट ह्याच्यातल्या काही मी जर म्हटलं नाजूक जागा आहेत त्याच्याविषयी मला अरुणाताई ढेरे म्हणाल्या की धारेवरून चालणं होतं ते, पण तू तोल जाऊ दिला नाही आहेस.
हं. हं.
अतिशय संयमाने आणि अत्यंत प्रगल्भपणे त्या सगळ्याकडे पाहू शकली आहेस. तर हे पण मला खूप महत्त्वाचं वाटलं, कारण मला खरंच ते एक मोठं आव्हान होतं.
तर हे चरित्र लिहित असताना तुम्हाला कळलेल्या रोहिणीताई, माणूस म्हणून कळलेल्या, त्या कशा होत्या?
मी या सगळ्याकडे काळाच्या अक्षावरती पाहते.
हं.
एकोणीसशे चोवीस साली जन्माला आलेली, अडीचाव्या वर्षी वडिलांचं छत्र गमावलेली, पाच बहिणींमधली धाकटी बेबी, म्हणूनच बेबीताई म्हणूनच त्यांची ओळख आहे या क्षेत्राला.
हं. बेबीताई.
तर अशी एक मुलगी लाडाकोडात वाढलेली आणि विविध गोष्टी करू शकण्याची क्षमता असणारी, असं एक चित्र माझ्या डोळ्यांसमोर उभं राहतं. आपल्या शिष्यांकडे मुलीवत कन्यावत प्रेम करणं म्हणजे काय, त्याचं एकच उदाहरण देते, म्हणजे माणूस म्हणून कशा होत्या ते कळेल. खूप जुन्या काळामध्ये एकदा कराडला त्या कार्यक्रमाला गेल्या होत्या आणि येताना बसला अपघात झाला. बरोबर काम करणाऱ्या सगळ्या नृत्य करणाऱ्या मुली, तरुण मुली, पंधरा सोळा सतराच्या वगैरे असतील. रोहिणीताई पण काही फार मोठ्या नव्हत्या वयाने, त्या त्यांच्यापेक्षा थोड्याच मोठ्या, म्हणून तर त्या बेबी ताई होत्या.
हं.
तर एका मुलीच्या डोक्याला खूप लागलं होतं, तर तिथे लगेचच लोकांच्या मदतीने मिरजेच्या हॉस्पिटलमध्ये सगळ्यांना ॲडमिट वगैरे केलं आणि ते डोक्याला लागले म्हणून ते कात्री चालवणार केसांवरती. एवढ्यात रोहिणीताई म्हणाल्या, अहो या सगळ्या तरुण मुली आहेत, नर्तकी आहेत, तर असे कसे तरी केस कापू नका, जेवढी गरज आहे तेवढंच.
हं.
आता हे आईच्या खेरीज दुसरं कोणी नाही म्हणू शकत आणि करू शकत, कारण तो प्रसंग इतका चमत्कारिक असतो की त्यावेळेला तुम्ही आपल्या ह्याच्यामध्ये नसताना, काबूमध्ये नसतात सगळे.
खरंच. खरंच. बरोबर.
अशा वेळेला सुद्धा आपल्या जबाबदारीचं योग्य भान किती नेमकेपणाने त्यांनी व्यक्त केलं ही एक गोष्ट मला. आणि असं तर अनेक शिष्यांचे अनेक अनुभव आहेत. तर अशा काही गोष्टी फार महत्त्वाच्या होत्या. खाणं-पिणं, सकाळ सकाळी उठल्यानंतर त्या गाण्याचा रियाज करायचा, कारण नृत्य ही कला ह्या सगळ्या कलांचा संगम आहे असं त्या मानत असत.
हं.
त्यामुळे आपल्या मुलींना चित्रकला, त्याची प्रदर्शनं, नवा आलेला सिनेमा, नाटक, तो बघणं, त्याच्यावर लिहिणं, च- चर्चा करणं, अशा सर्वांगाने विकास करण्याच्या त्या मागे होत्या. निवेदनं मुलींना लिहायला लावायच्या तर त्या शब्दनशब्द तपासून बघायच्या, कारण त्यांचं स्वतःचं तिन्ही चारी भाषांवरती प्रभुत्व होतं.
क्या बात है! बरोबर.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत परफेक्शनिस्ट म्हणून आपण अशा प्रकारचं त्यांचं सगळं होतं. काटेकोर आखणी, वेळेच्या बाबतीत अतिशय म्हणजे किती काटेकोर, तर ड्रायव्हर येणार असेल तर त्या आधीच पाच मिनिटं तयार असायच्या आवरून, कधीही त्याला खोळंबायला लावायच्या नाहीत.
हं. सगळ्या कलांवर रोहिणीताईंचं प्रेम होतं, त्याचं महत्त्व माहीत होतं आणि आपल्यातल्या नृत्यकलेला त्या किती पूरक, पोषक ठरू शकतात हेही त्यांना माहीत होतं. त्याविषयीच त्यांनी असं म्हटलंय की ललित संकुलातील सर्व कला या कोणत्या ना कोणत्या प्रकारे एकमेकींशी आंतरिक संबंध राखून असतात.
हं.
नृत्य आणि साहित्य यांचे संबंध अनादी कालापासूनच फार जवळचे आणि जिव्हाळ्याचे आहेत.
हं.
याच अनुषंगाने मला असं विचारावंसं वाटतं की साहित्य हे तुमचं क्षेत्र आणि नृत्य हे रोहिणीताईंचं. रोहिणीताईंचं आता हे पुस्तक जे घडलं त्याचा प्रवास, त्याविषयी आपण बोललो, तुम्ही सांगितलं. पण या पुस्तकाच्या घडणीसोबत तुमचा कलाकार म्हणून, साहित्यिक म्हणून घडलेला आंतरिक प्रवास कसा होता?
या प्रवासातले दोन टप्पे मी सांगते, म्हणजे तुला त्याचा अंदाज येईल.
हं.
मगाशी म्हटलं तसं ज्या अडचणी किंवा आव्हानं होती त्याच्यात माहिती न मिळणं आणि मग निराशा येते, कधीकधी मनुष्य स्वभावानुसार आपल्याला वैतागल्यासारखं होतं. त्या प्रत्येक वेळेला या चरित्र नायिकेनेच मला प्रेरणा दिली, आधार दिला.
वाह!
आणि दरवेळी माझ्या मनात यायचं की अरे हे सगळं आपण लिहितोय, या बाईंनी किती प्रवाहाविरुद्ध पोहल्या, किती शक्ती त्याच्यामध्ये त्यांची खर्च झाली आणि आपण एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी काय हातपाय गाळून बसलोय, आपल्याला तर सगळ्या सुविधा आहेत आत्ता.
हो.
तर तो स्वतःला एक शांतवण्याचा जो मार्ग असतो तो मला रोहिणीताईंचं हे चरित्र लिहित असताना ठाई ठाई त्याचा प्रत्यय आला. म्हणून म्हणते की चरित्र नायिकेने चरित्र लेखिकेलाच प्रेरणा देण्याचा एक वेगळाच अनुभव मला या संबंधाने आला.
<chuckles>
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणतंही काम आपण जेव्हा अगदी बुडून जाऊन करतो त्यावेळेला ते काम काम राहत नाही, ते तुम्हाला तुमचा प्रवास त्या कामाबरोबर जो होतो तो तुम्हाला प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या तऱ्हांनी समृद्ध करतो. जसं शमाताईंनी मला कितीतरी ह्याच्यातल्या नृत्य संकल्पना समजावून देताना मला शंका असायच्या खूप, म्हणजे कसं, म्हणजे काय, कथकच्या कक्षा विस्तारल्या म्हणजे काय, तर त्यांनी मला नाचून दाखवलंय.
हं, बरोबर. हं. वाह!
आणि सुदैवाने त्या आणि मी एकाच चौकात राहत असल्यामुळे लॉकडाऊनच्या काळात सुद्धा रात्री उशिरा त्यांच्याकडे जाणं आणि मग हे सगळं समजून घेणं, गप्पा मारणं, कॉफी पिणं, असा पण एक छान मैत्रीचा प्रवाससुद्धा त्या काळामध्ये मला त्यांच्याबरोबर झाला.
हं.
त्यामुळे भाटे कुशुम कुटुंबाशी जोडलं गेलेलं नातं हे पण मला खूप मोलाचं वाटतं, चिंतनाच्या, विचारांच्या दृष्टीने, देवाणघेवाणीच्या दृष्टीने. आणि लेखनाच्या बाबतीत तर मी म्हटलं तसं ते एक आनंददायीच होतं सगळं, की माझा सगळा तो लॉकडाऊनच्या काळात इतक्या लोकांना डिप्रेशन आले आपण ऐकलं, काही करायला नाही ह्याच्यामुळे सेटबॅक बसले असं पण ऐकलं.
हो.
त्या सगळ्यामध्ये आपण मात्र एका खूप सुंदर कामामध्ये होतो ह्याचं मला आजही खूप चांगलं वाटतं.
हं, हं.
कसा गेला तो काळ दोन वर्षाचा हेच लक्षात येत नाही त्यामुळे.
जसं हे पुस्तक लिहिताना त्याने तुम्हाला समृद्ध केलं असं तुम्ही म्हणालात, तसं एक वाचक म्हणूनही मी अगदी आवर्जून हे सांगेन की वाचताना आम्ही सुद्धा तेवढेच समृद्ध होत आलो. असा हा इतका मोलाचा ठेवा आम्हाला दिल्याबद्दल वंदनाताई तुमचे मनापासून आभार. या संवादाचा शेवट रोहिणी निरंजनीमधल्या एका उतार्यानंच करावा असं मला वाटतं. महेश एलकुंचवार यांनी एकदा रोहिणीताईंना विचारलं, तुम्ही इतकी वर्ष साधना करत आहात, तर पोचलात का जिथे पोचायचं होतं तिथे? त्यावर त्या म्हणाल्या, मला कुठे पोचायचंच नव्हतं. कला साधनेमुळे निरंजन व्यक्तिमत्व प्राप्त झालेल्या रोहिणीताईंना उद्देशून ज्येष्ठ नृत्य समीक्षक श्रीयुत सुनील कोठारी म्हणाले, Hers is the quality that the Sanskrit writers convey by the phrase Sthiradhyuti Jyoti, the steady flame. Rohini Niranjani या पुस्तकाची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहोत. त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरी मागवू शकता. राजहंसी मोहर हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. राजहंसी मोहर ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साउंड्स ग्रेटची दोन हजार चोवीसची प्रस्तुती आहे.